समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व विश्रामबाग पोलिसांनी संयुक्त कारवाई करून सुरत, गुजरात येथून ताब्यात घेतले असून सॅमसन रुबिन डॅनियल, वयवर्ष पंचवीस असे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. त्याने वांगणी येथे दिलेला चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विश्रामबाग पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की फिर्यादी दत्तात्रय संपतराव पाटील, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार विश्रामबाग, सांगली यांनी घरफोडी झालेबाबतची फिर्याद दाखल केली होती. त्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयितांचा तपास करून शोध घेऊन याबाबतचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी विश्रामबाग पोलिसांना दिले होते. त्या अनुषंगाने तपास सुरू केला असता या गुन्ह्यातील संशयित आरोपी सॅमसन रुबिन डॅनियल, वयवर्ष पंचवीस, राहणार बेतुरकर पाडा, quality company Daniel house, room number पाच, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे हा सुरत, गुजरात येथे असल्याची खात्रीशीर माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाल्यानंतर संबंधित पथकाने लागलीच त्या ठिकाणी जाऊन सदर संशयित आरोपीस ताब्यात घेऊन पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाणे येथे रिपोर्टसह हजर केले व कायदेशीर अटक केली. त्यानंतर त्यास माननीय न्यायालयात हजर केले. माननीय न्यायालयाकडून सदर आरोपीस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाल्यानंतर विश्रामबाग पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या संयुक्त पथकाने याबाबतचा तपास सुरू केला असता संशयित आरोपीने चोरी केलेला मुद्देमाल वांगणी, जिल्हा ठाणे येथे दिलेला असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांची परवानगी घेऊन वांगणी येथे जाऊन एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे अडीच तोळे वजनाचे सोन्याचे नेकलेस, एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे अडीच तोळे वजनाचे सोन्याचे गंठन, एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे अडीच तोळे सो वजनाचा सोन्याचा लक्ष्मीहार, पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या प्रत्येकी अर्धा तोळे वजनाच्या तीन सोन्याच्या अंगठ्या असा एकूण पन्नास लाख चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली विमला एम यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पंकज पवार, police head constable Sagar Lavate, Dariba Bandgar, Satish Mane, Anil Ainapure, police Naik Sandeep Nalawade, Somnath Gunde, police constable Vinayak Sutar तसेच विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, पोलीस उपनिरीक्षक Swapnil Pawar, police head constable Biroba Narale, police constable Mohammad Mulani, Prashant Mali, Sunil Patil, सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने केली आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याचे वर यापूर्वी कल्याण, रत्नागिरी, जळगाव, सुरत, गुजरात व खंडवा, मध्य प्रदेश अशा ठिकाणी गुन्हे दाखल असल्याबाबत माहिती मिळालेली आहे. सदरचा संशयित आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पवार हे करीत आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.